साहेब, आज प्राणप्रतिष्ठा सोहळा पार पडलेला आहे संस्थान गणपतीचा, काय सांगाल, काय भावना आहे?
आज अ, देशभरामध्ये गणेशोत्सवाचं, गणरायाचं उत्साहात आगमन होतं आहे. त्याच पद्धतीने संभाजीनगरमध्ये आमचं ग्रामदैवत संस्थान गणपतीमध्ये सुद्धा आज आमच्या सर्वच विरोध अ, आमदार असतील, लोक खासदार असतील, सर्वांच्या हस्ते एक आरती झालेली आहे.
तुम्ही थोडे खाली घे, सगळे खाली घे, सगळे खाली घे, सगळे खाली घे.
एक चांगली सुरुवात दरवर्षी या इथून सु- होते. आम्ही सर्वच पक्षाचे लोक एकत्रितपणे येऊन हा उत्सव साजरा करत असतो. म्हणून एक आन आनंदाचं वातावरण या शहरामध्ये आज आपल्याला पाहायला मिळतं.
बरं.
तुम्ही काय साकडं घातलंय?
गणरायाला एवढं साकडं घातलं आहे की पाऊस चांगला झालेला आहे, परंतु शेतकऱ्याचं आता नुकसान होऊ देऊ नको, सर्वांना सुखी ठेव.
पांडुरंग सुपेकर करतील. सुनील मालानी हे करतील.
गणराय स्वतःच विघ्न हर्ता आहेत, म्हणून या सर्वांची काळजी मला वाटतं गणराय घेतील.
बरं, तुमच्या मागेही बरेचसे विघ्न लागलेले आहेत. विघ्न हरता आहे, विघ्न हरतो हा.
माझ्या मागं विघ्न लागलेले वगैरे नाही आहेत.
बरं.
काही लोकांनी लावायचा प्रयत्न केलेत, पण विघ्न हरता ते सर्व आता काढून टाकेल.
बरं, खैरे साहेब म्हटलेत की पुढच्या गणपतीपर्यंत आमचं सरकार येऊ शकतं, म्हणजे तुम्ही सत्तेच्या बाहेर जाल.
किशोर तुळशीबागवाले यांचं स्वागत जितू
खैरे साहेबाचं भाकीत, त्यांनी केलेलं ते भाकीत आहे, ते कधी खरे होत नसतं.
बरं.
महायुतीचं सरकार हे पाच वर्ष चांगल्या प्रकारे सरकार चालवेल आणि यामध्ये कोणताही वादविवाद कुठं होण्याची शक्यता सुद्धा नाही.
बरं, ते गुरु गुरु शिष्य प्रेम पाहायला मिळालं. आमचे मार्गदर्शक असं तुम्ही त्यांना संबोधलेलं होतं आणि
हा संस्कृतीचा भाग आहे. बरोबर काम केल्यानंतर एखाद्याचा सन्मान करणं ही आमची संस्कृती आम्हाला शिकवते, म्हणून खैरे साहेबाचा मी तो मान केलेला आहे.
सरकारवर विघ्न आले.
आज से पचास प्रतिशत
मनोज जरांगे आज मुंबईला जात आहेत गणेशोत्सवाच्या काळात तिकडे.
नाही, यावर मी भाष्य करणार.
ओके ओके.
पचास परसेंट टैरिफ आज से लग चुका है। यहाँ से कई सारी कपास जाती है
देखिए, अब ये ये जो सेंट्रल की जो पॉलिसी है वो ये सब डिसाइड करेंगे. अमेरिका ने जो पचास परसेंट का जो लगाया हुआ है तो उसके ऊपर सरकार, सेंट्रल गवर्नमेंट उसके ऊपर निर्णय लेगी, लेकिन उससे ज़रूर अपने लोगों को दिक्कत होती है.
तमिलनाडु के.